आमदार आशुतोषजी काळे यांच्याशी माझं अनेक वेळा बोलणं झालं. त्यांनी पण वरिष्ठ नेत्यांशी या अनावरणासाठी या असं म्हणून निमंत्रण द्यायचा प्रयत्न केला, पण राज्यामध्ये राजकीय परिस्थिती प्रचंडपणे अस्थिर असल्यामुळे कोणी उपलब्ध झालं नाही. कालच आमचे विनायकराव गायकवाड काल स्वतः जाऊन मुंबईमध्ये जाऊन त्यांनी गिरीशजी महाजन यांची भेट घेतली. गिरीशजी महाजनांच्या माध्यमातून फडणवीसांशी संपर्क केला, पण ते उपलब्ध होऊ शकले नाही. पण मधल्या काळामध्ये साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू श्री सचिन भाऊ साठे यांच्याशी आम्ही संपर्क केला आणि आपल्या सुदैवानं त्यांनी 7 तारखेला या अनावरणाच्या सोहळ्यासाठी यायचं मान्य केलं. आणि घाई करण्याचं कारण एकच, आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आचारसंहिता जर लागली तर पुन्हा हा विषय हे भिजत घोंगडं पुन्हा तसंच पडून राहणार. आणि कोपरगाव शहरामध्ये कामापेक्षा अडथळ्यांची शर्यत फार मोठी आहे. आणि समाजामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर या विषयावर असंतोष आहे. म्हणून आम्ही घाईघाईमध्ये हा निर्णय घेतला. कुठले मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मिळाले नाही, पण प्रत्यक्ष अण्णाभाऊ साठेंच्या घरातलाच त्यांचा वंशज सचिन भाऊ त्यांनी यायचं या ठिकाणी कबूल केलेलं आहे. जे वारंवार राजकारण कोपरगाव शहरामध्ये विरोधाचं राजकारण करतात, त्यांच्याच माजी नगराध्यक्ष सुरेखाताई राक्षे, सुरेखाच ना, यांच्या काळात सुद्धा हा पुतळा येऊ नये यासाठी त्यांच्याच कार्यकर्त्यांनी विरोध केला.
नेते जसे तसेच कार्यकर्ते. आणि हे सगळं करत असताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं आयुष्य, त्यांचं साहित्य, त्यांचे विचार या विषयावर याचा गंधही नसलेले, पण केवळ आम्ही अण्णाभाऊ साठे प्रेमी आहोत. जर तुम्ही अण्णाभाऊ साठे प्रेमी जर आहात तर मग अण्णाभाऊ साठेंच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्याला अनावरणाला तुम्ही विरोध का करता? आणि माझा आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं माझं सगळ्यांना आव्हान राहील, कोपरगाव शहरामधल्या सर्व राजकीय पक्षांच्या सर्व नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या 7 तारखेच्या आनंदोत्सवामध्ये सामील झालं पाहिजे. जर कुणी अण्णाभाऊ साठेंच्या या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला जर गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तर त्यांना हा समाज माफ करणार नाही. मी तर बिलकुल नाही. माझी वारंवार पुन्हा पुन्हा सांगतो की 7 तारखेच्या सोहळ्यामध्ये आपले सगळे मतभेद विसरून त्या आनंदोत्सवामध्ये, जल्लोषामध्ये आपण सगळ्यांनी सामील झालं पाहिजे.